बऱ्याचदा बेसनाचे लाडू बनवत असताना बऱ्याच ताईंना प्रश्न पडतो की बेसन पीठ कसं भाजायचं किंवा साखर कशी मिसळायची किंवा बांधत असताना तो लाडू असा व्यवस्थित गोल गरगरीत बांधला जात नाही. पण हा लाडू पहा, एकदम आपला दाणेदार असा तयार झालेला आहे आणि चवीला सुद्धा तितकाच सुंदर झालेला आहे. आता तुम्ही जर माझी रेसिपी पाहून जर हे बेसनाचे लाडू असे बनवले तर तुमचेसुद्धा लाडू नक्की असे होतील हे मी सांगते. तर पाहू शकता आपले लाडू किती सुंदर सुबक, तितकेच तोंडात विरघळणारे सुद्धा आहेत. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. प्रियंका's किचनमध्ये आपले सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण प्रियंका's किचनमध्ये दिवाळी फराळ स्पेशल बेसनाचा लाडू अगदी तोंडात टाकताच विरघळणारा, गोल गरगरीत आणि चवीला खमंग कसा बनवायचा ते ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेलघंटासुद्धा दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशाच दिवाळीच्या नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. चला तर मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. पाहू शकता इथे मी बेसनाचे लाडू बनवण्यासाठी ह्या वाटीने 1.5 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. अशी वाटी सगळ्यांच्याच घरामध्ये अवेलेबल असते, तर मी नेहमी वाटीचंच प्रमाण तुम्हाला सांगत असते. 1.5 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. वजनी म्हणाल तर ते पावशेर इतकं आहे. आता 1.5 वाटी बेसन पिठासाठी मी इथे 1 वाटी पिठी साखर घेतलेली आहे. पहा, मोठी साखर मिक्सरमध्ये अशी फिरवून घेतली आणि चाळून घेतली. आता तूप लागणार आहे आपल्याला, तर तूपसुद्धा मी 1 वाटीच घेतलेला आहे आणि विलायची 2 चमचे घेतलेला आहे आणि 2 चमचे या चमच्याने, जो छोटा चमचा असतो ना त्या चमच्याने 2 चमचे रवा घेतलेला आहे. रव्यामुळे ना आपले लाडू छान असे दाणेदार मस्त बनतात. तर आता पुढच्या कृतीकडे वळूया. आता बेसन पीठ भाजण्यासाठी इथे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. पहा, कढई आपल्याला छान तापली की त्यामध्ये 2 चमचे आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. तूप आपल्याला छान वितळून घ्यायचं आहे. तुम्हाला जर अर्धा किलो बेसन पिठाचे प्रमाणामध्ये जर लाडू बनवायचे असतील ना, तर आता हे बनवून लाडू आपले अर्धा किलो इतके बनतात. तर अर्धा किलो बेसनाचे लाडू बनवायचे असतील ना नुसतं बेसन पीठ घेऊन, तर तुम्ही हे साहित्य डबल घेऊ शकता. तूप पाहू शकता इथे विरघळलेलं आहे. तर आता मी घेतलेला 2 चमचे जो रवा आहे ना तो तुपामध्ये घालून घेतलेला आहे. तो छान असा फुलून वरती आला की त्यामध्ये आपल्याला लगेच बेसन पीठ घालून घ्यायचं आहे.
तर बेसन पीठसुद्धा आपल्याला छान असं मस्त मीडियम गॅसवरती 15 ते 20 मिनटं बदामी रंगावरती मस्त असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. पहा, थोडं थोडं तूप टाकत आता मी पहिल्यांदा 2 चमचे टाकलेलं आहे. आता असंच भाजून घ्यायचं. नंतर आपल्याला थोडा वेळ झाला, एक 3-4 मिनटं झाले की लगेच आपल्याला परत राहिलेलं तूप घालून घ्यायचं. असं थोडं थोडं करत पूर्ण तूप आपल्याला या बेसन पिठामध्ये संपवायचं आहे. पाहू शकता मी एकदम मीडियम गॅसवरती एकसारखं हलवत हे बेसन पीठ भाजून घेणार आहे. जर अशा गुठळ्या होतात पहा, ह्या गुठळ्या आहेत ना आपल्याला भाजत भाजत अशा फोडून घ्यायच्या, म्हणजे त्या गुठळ्यामधलं जे बेसन पीठ असतं ना ते सुद्धा व्यवस्थित भाजलं जातं. हे बेसन पिठाचे लाडू आहेत ना खूप खायला भारी लागतात. पहा, अगदी तोंडात टाकताच विरघळणारे असे बनतात. आता अशा पद्धतीने मीडियम गॅसवरती मी हे सर्व बेसन पीठ थोडं थोडं तूप टाकून मस्त असं भाजून घेणार आहे. छान तूप तापलं की आपल्याला लगेच रवा घालून घ्यायचा आणि रवा थोडासा असा फसफसल्यासारखा झाला की लगेच आपल्याला बेसन पीठ घालून घ्यायचं. जास्त काही रवा भाजत बसायची गरज नाही, कारण आपण बेसन पीठ ज्यावेळेस भाजतो ना त्यावेळेस तो रवा आपोआप भाजला जातो, त्यामुळे पटकन घालून घ्यायचं बेसन पीठ आणि व्यवस्थित असं मीडियम गॅसवरती मस्त असं एकसारखं हलवत भाजून घ्यायचं. तर आता परत आपण 2 चमचे तूप घालणार आहोत आणि परत असंच एकसारखं हलवत मस्त असं बेसन पीठ भाजून घेणार आहे. तुम्ही पण या दिवाळीला असे बेसनाचे लाडू करून पहा, खूप भारी बनतात. आणि असं थोडं थोडं करून जर बेसन पीठ चांगलं भाजलं ना तर एकदम मस्त असं ते भाजलं जातं. जर आपण एकदमच तूप टाकून बेसन पीठ भाजलं तर ते व्यवस्थित असं भाजलं जात नाही, त्यामुळे थोडं थोडं करत तूप टाकून व्यवस्थित एकसारखं हलवत भाजून घ्यायचं. कढई बेसन पीठ भाजत असताना अजिबात सोडायची नाही, नाहीतर मग बेसन पीठ खाली करपू शकतं आणि मग लाडूचा वास आहे ना एकदम असा वेगळाच येतो. आता हे बेसन पीठ मी एकदम मस्त असं भाजून घेते आणि तुम्हाला सांगते किती वेळ लागला आपल्याला हे बेसन पीठ भाजायला. तर परत मी पाहू शकता राहिलेलं सगळं तूप वाटीमधलं घालून घेणार आहे. ते पहा, सर्व तूप मी वाटीमधलं घालून घेतलेलं आहे आणि परत तूप या बेसन पिठामध्ये छान मिक्स करत भाजून घ्यायचं. आता ज्यावेळेस बेसन पीठ आपलं छान असं भाजलं जातं ना त्यावेळेस बेसन पीठ तूप सोडायला सुरुवात करतं, तोपर्यंत आपल्याला हे बेसन पीठ आहे ना आता भाजून घ्यायचं व्यवस्थित असं एकसारखं हलवत.
पाहू शकता आता आपल्या ह्या पिठाचा आहे ना मस्त असा गोळा झालेला आहे आणि बेसन पीठ काय अजून भाजलेलं नाही, अजून एक 10 मिनटं मी भाजून घेणार आहे असंच. पाहू शकता हे बेसन पीठ मी एक 5 मिनटं हलवत मध्यम गॅसवरती भाजून घेतलेलं आहे पहा, आणि असं तूप सोडायला लागलेलं आहे. तर असं जसं जसं बेसन पीठ भाजलं जातं ना तसं तसं ते तूप सोडायला सुरुवात करतं आणि एकसारखं आपल्याला असं सारखं हलवत राहायचं आहे पहा. आता महत्त्वाची टिप्स म्हणजे बेसन भाजायला आपल्याला अजिबात पातळ बुडाची कढई घ्यायची नाही, जाड बुड असलेली कढई घ्यायची. आणि दुसरं म्हणजे आता तुम्हाला किती क्वांटिटीमध्ये लाडू बनवायचे ना बेसनाचे, त्यानुसार तुम्ही बेसन अर्धा किलो किंवा 1 किलो जर घेत असाल तर तुम्ही कढईचा आकार मोठाच घ्या, म्हणजे ते व्यवस्थित असं हलवता येतं. आणि तिसरं म्हणजे बेसन पीठ असं थोडं थोडं करून भाजू नका. 1 किलो जर बेसन पिठाचे लाडू तुम्हाला असे बनवायचे असतील ना तर 1 किलो बेसन पीठ एकदमच घालून भाजून घ्या, म्हणजे ते एक सारखं भाजल्या जातं. जर तुम्ही थोडं थोडं करून ते भाजलं तर व्यवस्थित भाजणार नाही. फक्त बेसन पीठ भाजत असताना थोडं थोडं तूप टाकत आहे ना ते व्यवस्थित असं भाजून घ्यायचं, हे नेहमी लक्षात ठेवायचं. म्हणजे आपले लाडूत ना एकसारखं लाडूला रंग पण छान एकसारखा येतो आणि बेसन पीठ एकसारखं भाजलं जातं. पाहू शकता मिश्रण आपलं आहे ना एकदम असं पातळ झालेलं आहे पहा. जसं जसं बेसन पीठ भाजत जाईल ना तसं तसं ते पातळ होतं. आता परत मी एक 5 मिनटं असंच छान भाजून घेणार आहे. पाहू शकता आता आपल्या बेसन पिठाचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे पहा, आणि तुम्हाला दिसतच असेल. तर मी एकसारखं असं हलवत आहे ना बेसन पीठ मस्त असं छान भाजून घेतलेलं आहे पहा. असं एकसारखं हलवलं ना की एकसारखं असं बेसन पीठ खमंग भाजलं जातं. आणि बेसन पीठ जर व्यवस्थित खमंग भाजलं तर मग आपले लाडूसुद्धा तितकेच खमंग बनतात. पाहू शकता इथं पूर्ण पीठ पातळ झालेलं आहे आणि या पिठाने ना तूप सोडलेलं आहे आणि एकसारखं मी सारखं हलवलेलं आहे पहा. अशा पद्धतीने कुठेही कढई आपली कढईला बेसन पीठ असं लागलेलं नाही आहे किंवा करपलेलं नाही. बेसन पीठ भाजत असताना हलवायची काळजी घ्यायची, तुमचेसुद्धा लाडू एकदम मस्त बनतील. तर आता पूर्ण बेसन पीठ मी कमी गॅसवरच भाजून घेतलेलं आहे. त्या पद्धतीनेच तुम्ही पण कमी गॅसवरच बेसन पीठ भाजून घ्या आणि एकदम मस्त असं आपलं बेसन पीठ भाजलेलं आहे पाहू शकता. अशा पद्धतीनेच भाजायचं आहे. आता त्यामध्ये हे पहा मी 2 चमचे पाणी घेतलेलं आहे. हे पाणी ना थोडंसं असं आपण शिंतोडा कसा देतो त्या पद्धतीने शिंतोडा द्यायचा आणि बेसन पीठ असं मिक्स करायचं. पाहू शकता बेसन पीठ आहे ना एकदम असं रवा रवा आणि असं फेसाळल्यासारखं दिसत असेल तुम्हाला.
यामुळेच आपले लाडू आहेत ना मस्त असे दाणेदार आणि रवाळ बनतात. पहा एकदम मस्त लागतात खाताना. आता पाणी 1-2 मिनटं परत आपल्याला पाणी टाकल्याच्या नंतर असं हलवत एकसारखं भाजून घ्यायचं. एकदम घरभर बेसन पीठ भाजल्याचा सुगंध दरवळत आहे. पाहू शकता पाण्याचं प्रमाणसुद्धा पूर्णपणे आटलेलं आहे. फक्त बेसन पीठ लाडू बनवत असताना आपल्याला मेहनत आहे ती फक्त बेसन पीठ भाजण्याची. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता गॅस मी बंद करून घेतलेला आहे. तर बेसन पीठ पण आपलं छान असं भाजलेलं आहे. पहा गॅस बंदच आहे. आता दुसऱ्या शेगडीवरती मी असं एक ताट ठेवलेलं आहे. आता त्या ताटामध्ये हे जे आपण बेसन पीठ भाजून घेतलेलं आहे ना कढईमधलं, ते काढून घ्यायचं पूर्णपणे आणि थंड होण्यासाठी ठेवून घ्यायचं. पाहू शकता इथे मी या ताटामध्ये हे भाजलेलं बेसन पीठ आहे ना ते काढून घेतलेलं आहे. आता हे खूप पातळ आहे, गरम आहे त्यामुळं हे पातळ आहे. हे आता आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर वेळ नसेल तर तुम्ही फॅन खाली जरी थंड करून घेतलं तरी पण चालेल, पण जर वेळ असेल तर तुम्ही अशी साईडला हे ताट ठेवून दिलं तरीसुद्धा चालेल. आता बेसन पीठ थंड होण्यासाठी आपण वाट बघू आणि नंतर पुढच्या कृतीकडे वळूया. पाहू शकता इथे मी हे बेसन जे आहे ना आपलं पातळ भाजलेलं एकदम पातळच होतं. आता निवल्यानंतर ते असं होतं पहा घट्ट मस्त. तर आता असं पूर्ण निवलं ना म्हणजे थंड झालं ना तरच मग आपल्याला त्यामध्ये साखर घालायची आहे. जर तुम्ही हे पीठ गरम असताना जर साखर घातली तर हे मिश्रण अजून पातळ होतं आणि आपल्याला लाडू छान असे म्हणावं तसे वळता येत नाही. म्हणून ही एक महत्त्वाची ट्रिक आहे, पहा नेहमी लक्षात ठेवा. जर तुम्हाला लाडू असे बेसनाचे बनवायचे असतील तर पीठ एकदम थंड होऊ द्या आणि नंतरच त्यामध्ये पिठी साखर घाला. आता आपण 1.5 वाटी बेसनासाठी 1 वाटी पिठी साखर मी बारीक करून घेतलेली आहे ना ती पूर्ण घालून घेतलेली आहे. पहा चमचा आपण साईडला ठेवू. चमच्याने मध्ये मध्ये हलवत मी बेसन पीठ हे थंड करून घेतलेलं आहे. आता ही साखर व्यवस्थित या भाजलेल्या बेसन पिठामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. 2 चमचे मी इथे वेलची पावडर घेतलेली आहे खमंगपणासाठी आणि स्वादासाठी, मस्त लागतं लाडू. आता असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पहा म्हणजे एकसारखी साखर आणि बेसन पीठ मिक्स झाल्या जातं.
आता हे जरी असं दिसत असलं ना तरी आपण हाताने मिक्स करत असल्यामुळे आपले जे हाताला उष्णता असते ना त्या उष्णतेनेच परत या बेसन पिठाला तूप सुटतं आणि आपले लाडू ना छान असे वळता येतात. आता हे मी असंच मिक्स करून घेते. तुम्ही पण या दिवाळीला असे बेसनाचे लाडू नक्की करून पहा. तुम्हाला जर जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचे असतील तर प्रमाण वाढवून घ्या आणि अगदी तुम्ही कितीही लाडू जरी अशा पद्धतीने बनवले ना तर अजिबात फसणार नाहीत याची मला खात्री आहे. फक्त मी वापरलेल्या टिप्स वापरून तुम्ही नक्की पदार्थ बनवत जा. आता हे सर्व आपण साखर यामध्ये अशीच हाताने चोळून चोळून मिक्स करून घेऊ. पाहू शकता इथे मी सर्व साखर या बेसन पिठामध्ये मस्त अशी दोन्ही दोन्ही हाताने अशी मिक्स करून घेतलेली आहे पहा. आणि एकदम मस्त असा आपलं हे लाडूचं मिश्रण तयार झालेलं आहे. तुम्ही पण नक्की असं करून पहा. पाहू शकता एकदम मस्त असा लाडू आपल्याला वळायला येतोय. तर आता याचे मी असेच लाडू बांधून घेणार आहे. आता आपण लाडू बांधायला घेऊ. तर पहा तुम्हाला किती मोठ्या आकाराचे लाडू बांधायचे ना त्याच्यानुसार तुम्ही हे पीठ साखर आणि हे मिक्स करून घेतलेलं पीठ घ्या. मी जास्त मोठ्या मोठ्या आकाराचे लाडू नाही बांधत, मिडियमच आकाराचे लाडू बांधते. म्हणजे मुलं आहेत ना एक लाडू घेतला की तो पूर्ण संपवतात, नाहीतर आपण जर खूप मोठे लाडू बांधले ना तर मग मुलं अख्खा लाडू एक खात नाही आणि मग तसाच तो शिल्लक राहतो. पाहू शकता आपला लाडू ना एकदम मस्त असा बांधला गेलेला आहे पहा, एकदम गोल गरगरीत आणि आपल्या लाडूला ना एकदम मस्त अशी चकाकीसुद्धा आलेली आहे. अशा पद्धतीने मी सर्व लाडू आता बांधून घेणार आहे. साईडला एक प्लेट घेतलेली आहे पहा, त्यामध्ये ठेवून घेतलेला आहे. प्लेटमध्ये ठेवला तरीसुद्धा तो कुठं वाकडा तिकडा होत नाही. म्हणजे आपला लाडू आणि जे आपण घेतलेलं प्रमाण आहे ना त्यामध्ये एकदम परफेक्ट आहे. आता अशा पद्धतीनेच मी सर्व लाडू बांधून घेणार आहे. तुम्हाला आणखी एक लाडू बांधून दाखवते. साखर आणि बेसन पीठ व्यवस्थित मिक्स केलं ना आणि आपलं बेसन पीठ व्यवस्थित भाजल्या गेलं ना, तुपाचं प्रमाण, साखर, तर आपले लाडू ना छानच बांधतात. तुम्ही पण माझ्या प्रमाणानुसार असे बेसनाचे लाडू करून पहा, अजिबात फसणार नाही याची मला गॅरंटी आहे. पाहू शकता एकदम व्यवस्थित असं कसाही तुम्ही लाडू वळला तरी तो छानच होतोय. आणि थोडासा हातावरती असा घोळून घ्यायचा म्हणजे आपल्या लाडूला ना एकदम शाईन आणि चकाकी आणि एकदम गोल गरगरीतपणा येतो पहा. आता अशा पद्धतीनेच मी सर्व लाडू बांधून घेणार आहे. पाहू शकता इथे मी सर्व लाडू असे बांधून घेतलेले आहेत पहा. आणि एकदम आपले लाडू इथं मस्त असे गोल गरगरीत आणि लाडू तुम्ही अगदी पाहू शकता कसाही जरी फिरवला ना तरी त्याला अजिबात आकार तो बदलत नाही. म्हणजे आपला लाडू ना एकदम मस्त असा परफेक्ट तयार झालेला आहे. तुम्ही पण नक्की या दिवाळीला असे बेसनाचे लाडू करून पहा. याच पद्धतीने जर माझ्या पद्धत वापरून तुम्ही बनवले तर नक्की तुमचेसुद्धा लाडू असे होतील ही मला खात्री आहे. तर पाहू शकता आपले लाडू ना एवढ्या प्रमाणामध्ये तयार झालेले आहेत. तुम्हाला जर जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचे असतील तर तुम्ही प्रमाण वाढवून घेऊ शकता आणि मी सांगितल्याप्रमाणे लाडू जर बनवले तर तुमचेसुद्धा लाडू या दिवाळीला नक्कीच असे होतील असं मला वाटतं. अशाच एका नवीन रेसिपीसोबत मी तुम्हाला भेटणार आहे. तोपर्यंत संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.